आत्ताची एक ताजी बातमी येते आणि त्यानुसार संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात नुकतंच केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी आर्थिक सर्वेक्षण अहवाल संसदेत सादर केलेला आहे. यावेळी विकास दर सात पूर्णांक एक टक्के कायम असल्याचा अंदाज अरुण जेटली यांनी वर्तवलेला आहे. कृषी विकास दरात एक पूर्णांक दोन टक्केवरून चार पूर्णांक एक टक्के वाढ झाली आहे, तर उद्योग क्षेत्राचा पाच पूर्णांक दोन टक्के इतका विकास दर अपेक्षित असल्याचा अंदाज सुद्धा अर्थमंत्र्यांनी वर्तवलेला आहे. कामगार आणि टॅक्स धोरणांमध्ये आमूलाग्र बदलांची गरज असल्याचं मत सुद्धा यावेळेस त्यांनी नोंदवलेलं आहे. पण सध्याची सगळ्यात महत्त्वाची बातमी ती म्हणजे जरी सध्या आर्थिक सर्वेक्षण अहवाल हा सादर केला गेला असला तरी देशाचा जी डी पी हा सात पूर्णांक एक इतका कायम राहिला आहे, हेच सध्या अर्थमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. याचबद्दल आपण अधिक बोलूया. आपल्याबरोबर आहे आपला नवी दिल्लीचा रिपोर्टर सुमेध बनसोड. सुमेध, काय काय नेमकं अर्थमंत्र्यांनी आज सांगितलंय? कारण विकास दर जो आहे, जी डी पी जो आहे तो कमी होईल असं अनेक ठिकाणांवरनं वर्तवलं गेलं होतं, I am एफनी सुद्धा तेच सांगितलं होतं, पण सरकार म्हणतंय आपला विकास दर हा कायम आहे.
निश्चित विनायक, ज्या पद्धतीने केंद्र सरकार म्हणत होतं की जीडीपी वाढण्याची शक्यता होती, मात्र आता केंद्र सरकार म्हणत आहे की जे आर्थिक सर्वेक्षण यांनी सादर केलं आहे त्याच्यामध्ये म्हटलं की जीडीपी हा कायम राहील. तसं दुसरीकडे जो आर्थिक सर्वेक्षणामध्ये दुसरा जो पॉईंट यांनी टाकलेला आहे की औद्योगिक विकासामध्ये कुठलाही जो विकास आहे समोरच्या काळामध्ये तो बघायला मिळणार नाही असं देखील या आर्थिक सर्वेक्षणामध्ये सांगण्यात आलेलं आहे. मात्र एक समाधानकारक जे उत्तर म्हणता येईल असं की कृषी क्षेत्रामध्ये देशाने प्रगती केलेली आहे, कृषी क्षेत्रातली प्रगती ही समाधानकारक असल्याचं या आर्थिक सर्वेक्षणामध्ये केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरा एक महत्वाचा विषय म्हणजे जी रिअल इस्टेट स्टेट आहे त्याच्यामध्ये थोडीशी येत्या काळामध्ये मंदी बघायला मिळेल, त्यामुळे जे घर घेणाऱ्यांचं सर्वसामान्यांचं जे स्वप्न आहे ते येत्या काळामध्ये त्यांना एक मोठा दिलासा म्हणायला काही हरकत नाही विनायक. मात्र जो महत्वाचा जो मुद्दा आहे की देशाच्या अर्थव्यवस्थेला ज्या जीडीपीनी चालना मिळते ती जीडीपी वाढण्याची शक्यता नाही आणि किंवा कमी होण्याची जरी शक्यता केंद्रीय अर्थमंत्र्यांनी वर्तवलेला नाहीये विनायक.
ॲब्सोल्युटली. सुमेध, अजून एक महत्त्वाचा मुद्दा आणि तो म्हणजे आज या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे, राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं या अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. काय महत्त्वाचे मुद्दे राष्ट्रपतींच्या आजच्या या अभिभाषणात होते?
विनायक, नेमकं पाच राज्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय ह्या अर्थसंकल्पामध्ये मांडणार, केंद्रीय मंत्र्यांच्या पिटारामधनं काय निघणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. त्याचं जे सुरुवातीचं अभिभाषण होतं त्याच्यामध्ये मेनली कॉन्सन्ट्रेट केंद्र सरकारने गेल्या अडीच वर्षामध्ये काय कामं केलेत हे सांगण्याकडे राष्ट्रपतींचा कल होता. मुद्रा योजनामध्ये ज्या पद्धतीने विकास झाला, घरोघरी गॅस पोहोचवण्याचा विकास जो आहे ते सांगण्याचा प्रयत्न राष्ट्रपतींनी केला. त्याच्यामध्ये सर्जिकल स्ट्राईक हा महत्वाचा मुद्दा आहे, ज्या भारतीय जवानांनी, शूरवीर जवानांनी पाकिस्तानमध्ये जाऊन सर्जिकल स्ट्राईक केला, त्या ही एक जी महत्वाची भूमिका ती एक ठोस त्यांनी मांडलेली आहे. बेरोजगारी कुठे कुठे कमी झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच गेल्या अडीच वर्षामध्ये केंद्र सरकारने जे चांगले कामं केले आहेत त्या चांगल्या कामांचा पाढा एक अभिभाषणामध्ये सगळे मुद्दे समाविष्ट करण्यात आले होते. मात्र अभि राष्ट्रपतींचं अभिभाषण संपल्यानंतर कुठे ना कुठे राहुल गांधी पार्लमेंटच्या बाहेर आले आणि कुठल्याही प्रकारची बेरोजगारी कमी करण्यामध्ये केंद्र सरकारला यश आलेलं नाहीये, बेरोजगारी वाढते आहे असा आरोप यांनी काँग्रेस जो मुख्य विरोधी पक्ष आहे त्यांनी केला.
ठीक आहे
विनायक.
ठीक आहे, आपल्याला बघायचं आहे सध्या आर्थिक सर्वेक्षण अहवाल हा संसदेत सादर झालेला आहे. आता या अहवालामध्ये डिटेल्स सुद्धा बाहेर येतील. विकास दर कायम राहण्याचा अंदाज हा वर्तवलेला आहे, पण आपल्याला माहिती आहे सा सात पूर्णांक सहा टक्के आपला विकास दर होता दोन हजार सोळाच्या शेवटच्या क्वार्टरमध्ये आणि आत्ता जर आपण पाहिलं तर तो विकास दर पॉईंट पाच टक्क्यांनी कमी झालेला आहे. त्यामुळे सात पूर्णांक एक हा इतका विकास दर देशाचा सध्या राहिलेला आहे. Thank you very much Sumedh या माहिती संदर्भात.